हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला करते सुरुवात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झाली आहे आणि आज तरी व्हिडिओ मी सकाळी 7 वाजताच सुरू केलेला आहे आणि सकाळी 6:15ला उठले होते, म्हणजे 6, 6:15पर्यंत उठले. त्यानंतर स्वयंपाक केला. तर ते सगळं काही व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं नाही आहे. तर 7 वाजता व्हिडिओ सुरू केला, तर आता 7 वाजले होते आणि मी सकाळी 6, 6:15पर्यंत उठले, स्वयंपाक हे आवरून घेतला. त्यानंतर बाहेर बघितलं तर बाहेरचं घाण झालेलं, तसं तरी कालच मी झाडून घेतलं होतं, पण परत एकदा आज झाडून स्वच्छ असं पुसून घेतलं. आणि त्यानंतर खिडकीतलं बघितलं तर तिथेसुद्धा अशी माती सगळीकडे पडली होती, कारण की पाऊस आलेला त्यामुळे सगळीकडे माती अशी पडली होती. त्यामुळे तिथलंही थोडंसं झाडून घेतलं, म्हणजे कसं स्वच्छ असलं की चांगलं वाटतं, त्यामुळे तिथलंही थोडंसं झाडून घेतलं, झाडांना पाणी घातलं. आणि त्यानंतर मी माझं आवरायला घेतलं, जसं की केसांना तेल लावायचं होतं. आता माझं तरी असं रुटीन आहे की मी केस धुण्याआधीच केसांना तेल लावते, म्हणजे एक दिवस आधी रात्रीचं केसांना तेल लावून छान मसाज करते. पण झालं असं की मी केसांना तेल लावायचं विसरले आणि माझ्या सकाळी लक्षात आलं. तर म्हटलं अजून घरातली बाकीची कामं देखील आवरायची होती, म्हणजे फ्रेश व्हायला अजून वेळ होता. त्यामुळे म्हटलं की अजून एक तासभर तरी आहे, तर तात्पुरतं केसांना तेल लावून घेऊ, म्हणजे कसं एक तासभर अजून होता. तर म्हटलं की 3 मिनटं चांगलं केसांना तेल लावून मसाज केला आणि त्यानंतर मग मी घरातली बाकीची जी उरलेली कामं होती, म्हणजे जे काही म्हणजे फ्रेश होण्याआधीच मी जे काही क्लिनिंगची कामं असतात, जसं की बाहेरचं झाडून पुसून घेणं किंवा घरातलं झाडून पुसून घेणं किंवा आणखीन इतर कामं, तर हे सगळं मला फ्रेश होण्याआधीच केलेलं जास्त बरं वाटतं. तर ते सगळं काही आवरून घेतलं. त्यानंतर मला आज थोडंसं जास्तीचं काम होतं, ते म्हणजे बाथरूम वगैरे सगळं क्लीन करून घ्यायचं होतं. तर ते सगळं मी आवरून घेतलं. त्यानंतर मी फ्रेश झाले आणि स्वतःच आवरून घेतलं, देवपूजा वगैरे केली. त्यानंतर आता हे आहे डायरेक्टली दुपारीच व्हिडिओ घेतलेला आहे, मी तिथून पुढे व्हिडिओ नाही घेतला. आणि आज मी संध्याकाळी जेवणात आमरसपुरीचा बेत होता, तर मी आमरस हे दुपारीच बनवायला घेतलेलं.
कारण की कसं आहे, आता दुपारीच आमरस बनवून ठेवला की संध्याकाळपर्यंत छान थंडगार होईल आणि मस्त गरमागरम पुरी आणि थंडगार असा आमरस मस्त लागेल. त्याच्यामुळे मग असं ठरवलं की दुपारीच आमरस बनवून ठेवू, जेणेकरून संध्याकाळपर्यंत मस्त थंडगार आमरस होईल. त्यामुळे मग आत्ताच मी बनवायला घेतला. तर आता मी जास्त काय तामझाम न करता अगदी साधं सिंपल असं आंबा मी कट करून घेतला आहे आणि जो काय आंब्याचा गर आहे तर तो सगळा मी कट करून घेतला, एका चमच्याने काढून घेतला, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला आणि त्याच्यामध्येच मी साखर, वेलची पूड हे सगळं टाकून मिक्सरलाच मी बारीक वाटून घेतलं ते. आता नाहीतरी आपण कसं आंबा ते असं थोडंसं पिळून वगैरे आंब्याचा रस काढतो, तर तसं ते जास्त हात पण घाण होणार, भांडी घाण होणार. त्याच्यापेक्षा म्हटलं आपण साधं सिंपल जास्त तामझाम न करता आंबा कट करून त्याचा जो काय गर आहे तर तो सगळा चमच्याने काढून मिक्सरलाच मी आमरस बनवून घेतला. तर ते दुपारीच मी बनवून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं होतं थंड होण्यासाठी. आणि त्यानंतर आता इथे मी आता माझ्याकडे 3च आंबे होते शेवटचे. तर ह्या सीझनचा हा पहिलाच आमरस होता. सीझन म्हणजे आंबा तर खाल्ला, म्हणजे आंबे तर खाल्लेतच, पण आमरस जो आहे तर तो अजूनही बनवलेला नव्हता. तर म्हटलं आज आमरस बनवू, शेवटचे 3 आंबे राहिले होते, तर जेवढा पण त्याचा रस म्हणजे आमरस होईल म्हटलं तेवढा होईल. त्यामुळे 3 आंब्याचा आमरस मी बनवला आणि तो दुपारीच बनवून ठेवला. त्यानंतर आता संध्याकाळचे 6:30 वाजले होते. पहिले तरी घरातली झाडझूड हे सगळे करून घेतले, म्हणजे घर झाडूनही घेतलं आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. तर लवकरच माझा स्वयंपाक असतो, कारण की मला बरं पडतं लवकर आवरून निवांत बसलेलं जास्त बरं वाटतं. त्यामुळे मग माझा रोजचा स्वयंपाक हा लवकरच असतो. तर आज संध्याकाळी जेवणात असणार आहे तो म्हणजे आमरस पुरी, आणि पुरी आहे त्याच्यामुळे म्हटलं बटाट्याची भाजीसुद्धा बनवू. तर आता आमरस तर केलाच होता, पण थोडीशी बटाट्याची भाजीसुद्धा केली आणि डाळ केली आणि जिरा राईस. तर आजचा संध्याकाळचा जेवणाचा असा बेत होता आणि ते स्वयंपाकाची तयारी चालली होती. एक साईडला मी कुकरला डाळ आणि बटाटा शिजायला घातलेला आणि एक साईडला इथे मी पुरीचं पीठ मळून ठेवत होते. तर आता ह्याच्यासाठी मी घेतलं होतं ते म्हणजे मैदा आणि गव्हाचं पीठ. मी तरी प्रत्येक वेळी मैदा आणि गव्हाचं पीठ असं दोन्ही मिक्स करून पुरी बनवते. एकदा दोनदा मी फक्त गव्हाच्या पिठाचीच पुरी केली होती आणि तिथून पुढे तर मी फक्त मैदा आणि गव्हाचं पीठ असं दोन्ही मिक्स करून पुरी बनवते, मस्त होते. आणि ह्यावेळी मी त्याच्यामध्ये रवासुद्धा टाकलेला आहे, थोडासा टाकला आहे रवा, अगदी थोडासा, कारण की मी आत्ताच एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की रवा टाकल्यानंतरसुद्धा पुरी चांगली होते. तर म्हटलं चला आपणसुद्धा ट्राय करू. त्यामुळे गव्हाचं पीठ, मैदा आणि त्याच्यामध्ये मी थोडासा रवा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि एक चमचा कडकडीत गरम केलेलं तेल टाकलेलं आहे आणि ते छान पीठ मी मळून ठेवलं आहे. पीठ मी थोडंसं घट्टसर मळलेलं आहे, कारण की मला पूर्ण स्वयंपाक जो आहे तर तो झाल्यानंतर शेवटला मला पुरी करायची आहे. आणि सुरुवातीलाच मी पीठ मला जसं पाहिजे तसं मळून घेतलं, म्हणजे नॉर्मली तर पीठ तसं मळून घेतल्यानंतर मग ते स्वयंपाक सगळा होईपर्यंत ते पीठ थोडं जास्तच पातळ व्हायचं आणि मग पुरी लाटताच येणार नाही. त्याच्यामुळे मग असं केलं की पहिलेच मी पीठ अगदी घट्टसर मळून ठेवलेलं आहे, कारण की मला अजून स्वयंपाक हे सगळाच आवरायचा होता. म्हणजे स्वयंपाक हे सगळा झाला की शेवटला मी पुरी करणार होते. त्यामुळे म्हटलं बाकीचं सगळं स्वयंपाक होईपर्यंत पीठ पातळ व्हायला नको, ह्यासाठी मी पीठ जे आहे तर ते घट्टसर मळून ठेवलेलं आहे. आणि आता इथे बनवायला घेतली ते म्हणजे बटाट्याची भाजी. तर अगदी सिम्पल अशी बटाट्याची भाजी मी बनवून घेतली आणि अगदी थोडीशी बनवली आहे बटाट्याची भाजी मी. आणि अजून मला बाकीचं स्वयंपाक हे सगळं आवरून घेतला की त्यानंतर मग शेवटला मस्त गरमागरम पुरी बनवायची, म्हणजे असं माझा स्वयंपाक. आणि हे सगळं आवरेपर्यंत गरम इतकं होत होतं, असं वाटायला लागलं होतं की फॅन लावूनच स्वयंपाक करावा, पण ते काय शक्य नव्हतं, कारण की फॅन लावून स्वयंपाक करायचं म्हटलं की गॅस तरी काही राहणार नाही. आणि इतकं गरम होत होतं ना की आणि एकतरी गरम वाफ जी आहे तर ती बाहेर जातच नव्हती. एक्झॉस्ट फॅनसुद्धा लावलेला तरीसुद्धा गरम वाफ जी आहे तर ती अशी पूर्ण कोंडली होती आणि इतकं गरम होत होतं, असं वाटायला लागलं की फॅन लावूनच स्वयंपाक करावा, पण ते काही होणारं नव्हतं. तर असो, तर स्वयंपाक माझा सगळा झाला. त्यानंतर मग मला म्हणजे स्वयंपाक माझा आवरेपर्यंत 7:30 तरी वाजले आणि त्यानंतर मग मी पुरी बनवायला घेतली. तर आता खाली बसूनच पुरी करायची म्हटलं, म्हणजे एकसारख्या सगळ्या पुऱ्या तयार करून घेऊ आणि सगळ्या झाल्यानंतर शेवटला मग तळायच्या असं ठरवलं आणि खाली बसूनच मग मी पुऱ्या बनवायला घेतल्या. तर आता इथे मी चपाती लाटून घेतली आहे, म्हणजे थोडीशी जाडसर, म्हणजे कसं एक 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 अशी पुरी लाटत बसली ना की पुरीचा म्हणजे कसं त्याला वेळ पण जाणार आणि परत कसं होणार, एक छोटी पुरी एक मोठी पुरी असं व्हायलाच नको म्हटलं आणि ते वेळ पण जातो एक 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 अशी पुरी लाटत बसायला. त्यामुळे असं ठरवलं की चपाती मोठी अशी लाटून घ्यायची म्हणजे जाडसर आणि त्याच्यानंतर एक डब्बा घेतला आहे आणि जसं व्हिडिओमध्ये बघताय तर अशा तर सगळ्या पुऱ्या एकसारख्या लाटून घेतल्या. त्यानंतर एकसारख्या अशा मी तळून घेतल्या. तर आता जेवढ्या लागतील तेवढ्याच मी करून घेतल्या. मी थोडं जास्तीचं पीठ मळलेलं, त्यामुळे जेवढ्या लागतील तेवढ्या केल्या आणि बाकीचं पीठ जे आहे तर ते मी फ्रीजमध्ये ठेवलं आणि पुऱ्या मस्त गरमागरम तयार केल्या. त्यानंतर इथे दुपारीच मी आमरस देखील बनवून घेतलेला, तो देखील मस्त थंडगार असा आमरस तयार होता. तर 3 आंब्यांचा एवढा आमरस निघाला होता. इथे मस्त गरमागरम अशी पुरी, तर आमरस पुरी बनवली होती, त्यामुळे देवापुढे सुद्धा नैवेद्य दाखवला. तर स्वयंपाक हे झाल्यानंतर देवालासुद्धा नैवेद्य दाखवला. त्यानंतर किचनमधलं आवरून घेतलं, जसं की भांडी घासली, किचन स्वच्छ केलं. त्यानंतर आम्ही जेवायला घेतलं. मस्त TV बघत बघत आमचं जेवण चालू होतं. चला तर मग आजचा व्लॉग इथंच एंड करते. परत भेटू छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.